नवभारत साक्षरता अभियानाच्या परीक्षेवर बहिष्कारबाबत शिक्षक आमदार किशोर दराडे यांना निवेदन. शिक्षकांना आधी शाळाबाह्य कामांचा भडीमार असून सध्या बोर्डाच्या परीक्षा सुरू आहेत. तसेच आता निवडणुकांचीही कामे सुरू होतील. त्यात आणखी नवभारत साक्षरता अभियानाच्या परीक्षा सुरू झाल्या असून याचेही काम शिक्षकांना देण्यात आलं आहे. या परीक्षा कामावर येवला तालुका माध्यमिक शिक्षक संघ फेडरेशन यांच्या वतीनं बहिष्कार घालण्याचा निर्णय घेण्यात आला असून याबाबतचं निवेदन शिक्षक आमदार किशोर दराडे यांना देण्यात आलं आहे. मात्र सध्या आचारसंहिता सुरू झाली असून येणाऱ्या अधिवेशनामध्ये आपण शिक्षकांना शाळाबाह्य कामे देण्यात येऊ नयेत याबाबत प्रश्न उपस्थित करणार असल्याची माहिती शिक्षक आमदार किशोर दराडे यांनी दिली आहे. Star two Maharashtra न्यूजसाठी साकीर शेख, येवला.
भारत साक्षरता अभियान परीक्षा हे जे अशैक्षणिक काम आहे हे शिक्षकांवर सक्तीने लादलं जातं. शिक्षकावर अनेक शैक्षणिक कामं असताना वेगवेगळ्या शैक्षणिक कामाचा बोजा हा लादला जातो. सद्यस्थितीत मार्च आणि एप्रिल हा महिना इयत्ता दहावी आणि बारावीच्या बोर्डच्या परीक्षांचा आहे. परीक्षेचं सुपरविजन करणं, बोर्डच्या उत्तरपत्रिका तपासणं ही कामं असताना शासन अशैक्षणिक कामं ही मोठ्या प्रमाणावर लाग याच काळात लागतंय. वेगवेगळे प्रशिक्षण आहे नवभारत साक्षरता अभियान त्या शिक्षकांना, त्याचप्रमाणे वेगवेगळे ट्रेनिंग त्याच काळात आहे आणि शिक्षकाची ससे होलपट या ठिकाणी होत आहे. शासन आम्हाला धड अध्यापनाचंही काम करून देत नाही आणि अध्ययनाचं काम यामध्ये अडथळा निर्माण होत आहे. शासनाने जर आमची नेमणूक अध्ययनाच्याच कामासाठी केलेली आहे त्या ठिकाणी करावं, इतर कुठलेही सर्वे असले की शिक्षकानेच करायचे, हे त्वरित शासनाने थांबावं याचा निषेध म्हणून हे जे नवभारत साक्षरता अभियान परीक्षा आहे त्याच्यावर समस्त येवला तालुका माध्यमिक शिक्षक संघटना व इतर संघटनेच्या वतीने जाहीर बहिष्कार टाकलेला आहे. आम्ही आमचे जे शासन दरबारी नेतृ नेतृत्व करतायत असे आमचे प्रतिनिधी आदरणीय किशोर भाऊ दराडे यांनाही या संदर्भात आम्ही निवेदन दिलेलं आहे. धन्यवाद.
येवला तालुक्यातले सर्व माझे शिक्षक बांधव मला निवेदन देण्यासाठी आलेले. आज सध्या जर तसं जर बघितलं, आचारसंहितेचा पिरियड चालू आहे. येणाऱ्या अधिवेशनमध्ये हा प्रश्न नक्कीच मांडणार आहे. खरं जर बघितलं, शिक्षकांची ज्यासाठी नेमणूक झालेली आहे तेच कामं त्यांना दिलेलं पाहिजे. शिक्षणाचं काम जर व्यवस्थित केलं नाही तर विद्यार्थ्यांचं भविष्य अंधारात राहणार आहे. म्हणून येणाऱ्या अधिवेशन दहा जूनला अधिवेशन होणार आहे, त्यामध्ये प्रामुख्याने ही आमच्या बांधवांची मागणी ही मी मांडणार आहे आणि या काळात त्यांना हा न्याय खरंच मिळवून देण्याचा प्रयत्न करणार आहे.